ऑपरेशन सिंदूर हा भारताचा दहशतवादाविरुद्धचा थेट हल्ला आहे. जर पाकिस्ताननं पुन्हा आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला भारतीय नौदलाच्या सामर्थ्याचा सामना करावा लागेल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. त्यांनी आज गोव्यामध्ये भारतीय विमानवाहू युद्धनौका विक्रांतला भेट देऊन शूर नौदल अधिकाऱ्यांसोबत संवाद साधला तेव्हा ते बोलत होते. ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही, हा एक विराम आहे असं त्यांनी सांगितलं. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याचा कोणताही प्रयत्न पाकिस्ताननं केला तर भारतीय नौदल त्याला प्रत्युत्तर द्यायला समर्थ आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
जब तक राष्ट्र की समुद्री सीमाओं की सुरक्षा आपके मजबूत हाथों में है, तब तक भारत को कोई तिरछी निगाहों से नहीं देख सकता, ऐसा मेरा पक्का विश्वास है। साथियों, इस पूरे इंटीग्रेटेड ऑपरेशन में नौसेना की भूमिका बहुत ही गौरवशाली रही है। ऑपरेशन सिंदूर के दौरान जब वायुसेना ने पाकिस्तान की धरती पर आतंकी अड्डों को ध्वस्त किया, तब अरब सागर में आपकी आक्रामक तैनाती, बेजोड़ मैरीटाइम डोमेन अवेयरनेस और समुद्री वर्चस्व ने पाकिस्तानी नेवी को उसके ही तटों के पास सीमित कर दिया। वे खुले समुद्र में आने का साहस तक नहीं जुटा सके। साथियों, समुद्र में तैनात हमारे वेस्टर्न फ्लीट शिप्स ने आतंकवादी हमले के 96 आवर्स के भीतर वेस्टर्न और ईस्टर्न कोस्ट पर सरफेस टू सरफेस और सरफेस टू एयर मिसाइल्स और टारपीडो से कई सफल फायरिंग की, जो हमारे प्लेटफॉर्म, सिस्टम और चालक दल की कम्बैट रेडीनेस को दिखाता है।
पाकिस्ताननं स्वतःच्या हाताने त्यांच्या भूमीवर कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांची मुळं उखडून टाकावीत. जर पाकिस्तान दहशतवादावरती चर्चेसाठी गंभीर असेल तर त्यांनी हाफिज सईद आणि मसूद अझहर या दहशतवाद्यांना भारताच्या स्वाधीन करावं, तरच खरा न्याय मिळेल, असंही संरक्षण मंत्री म्हणाले. विक्रांतचा अर्थ दुर्दम्य धैर्य आणि अजिंक्य शक्ती आहे असं सांगत त्यांनी नौदलातल्या जवानांचा दृढ निश्चय ही भारताची खरी शक्ती प्रतिबिंबित करतो असं सांगितलं. यावेळी राजनाथ सिंह यांनी ऑपरेशन सिंदूरमधल्या भारतीय नौदलाच्या सहभागाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान जेव्हा हवाई दलानं पाकिस्तानी भूमीवरील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले तेव्हा भारताच्या सागरी वर्चस्वानं पाकिस्तानी नौदलाला त्यांच्याच किनाऱ्यापर्यंत मर्यादित ठेवलं, ते खुल्या समुद्रामध्ये येण्याचं धाडसही करू शकले नाहीत, अशा शब्दामध्ये राजनाथ सिंह यांनी भारतीय नौदलाचं कौतुक केलं. यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे देखील उपस्थित होते. भारतीय सरहद